जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत असतं. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो. यामुळे पालकांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत घ्यावा, असं आवाहन राजाराम विद्यालय नंबर दोनचे शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य चंद्रकांत भाट यांनी केलं. शिरोळ येथील राजाराम विद्यालयात इयत्ता पहिली व चौथीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा मेळावा आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप असा संयुक्त समारंभ संपन्न झाला. यावेळी चंद्रकांत भाट बोलत होते. समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपनगराध्यक्ष सौ करुणा कांबळे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत इयत्ता पहिली व पाचवीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. शाळेच्या मुख्याध्यापिका नीता चव्हाण, शिक्षक सुनंदा पाटील, सनी सुतार यांनी उपस्थित पालकांना जिल्हा परिषदेच्या शाळेत देण्यात येणारं शिक्षण, भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांची प्रगती याविषयी मौलिक मार्गदर्शन केलं. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे यांनी विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत प्रवेश घेऊन शासनाकडून देण्यात येणाऱ्या सुविधांचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. या समारंभास शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष शीतल जगदाळे, सदस्य प्रियंका का इंगळे, मारुती जाधव, दत्तात्रय पुजारी, शिक्षक त्रिशाला येळगुडे, मीनाक्षी हेगाण्णा यांच्यासह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिरोळ प्रतिनिधी, Marathi S News.